फोन करू.
बच्चू कडू जी, किससे बात हो रही थी आपकी और क्या बात हुई है?
काय चर्चा झाली आहे सर?
क्या बातचीत हुई है?
गिरीश महाजन साहब से बात हुई है और हाँ,
सर, मराठी.
भाऊ, इकडे पहा, इकडे इकडे. भाऊ, बच्चू.
गिरीश महाजन मंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा झाली.
बच्चू.
त्यांचा आग्रह आहे का आपण मुंबईला येऊन 32 सचिव तिथं हजर राहणार प्रत्येक खात्याचे, कारण 12 मागण्या आहे, 12 ते 22 मागण्या आहे. 22 मागण्यावर इथे येऊन निर्णय चर्चा होणार नाही, तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आता मुंबईला जायला आम्हाला जायलाच किमान 4, 5, 7, 8 घंटे लागू शकतात. त्याच्यामुळं जायचं का नाही जायचं त्याबाबत आता आम्ही सगळ्यांना विचारून निर्णय घेतो.
भाऊ, हजारो लोकांचा प्रश्न आहे, सरकार तुम्ही चार्टर्ड फ्लाईट का नाही पाठवत? इतकं महत्व आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीसाठी चार्टर्ड फ्लाईट पाठवलं तर काय प्रॉब्लेम आहे?
चार्टर फ्लाईट मध्ये गेलं आणि त्यांनी कुठं ठोकून दिलं आम्हाला, सगळेच गायब केलं तर काय केलं?
बच्चू कडू जी, हिंदी में बताया किससे बात
बच्चूभाऊ, बावनकुळे म्हणाले की बा आम्ही सकारात्मक आहोत, तयारी आहे चर्चा करण्याची, मात्र तुम्ही मुंबईला यावं असंही ते म्हणाले.
त्यांचा मुंबईचा आग्रह का बरं आहे हेच मला समजत नाही.
TV9 boom खाली घ्या.
बाकी आंदोलनात ते ऑन the spot निर्णय घेतलाय आणि इथं मात्र ते मुंबईला बोलावत आहे.
खाली घेणार.
काही वेगळं राजकारण असू नये, होऊ नये.
आवाज येत आहे.
आम्ही तिकडे जावं आणि इकडे काहीतरी प्रॉब्लेम व्हावा शेतकऱ्यांचा, ते थोडं आम्हाला विश्वास वाटत नाही आहे. त्या सगळ्या संदर्भात चर्चा करतो आम्ही सगळ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून समोर निर्णय घेऊ.
आंदोलनस्थळी आंदोलन.